कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर कोरेगाव रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले असून ये जा करताना प्रवाशांना प्रचंड त्रास सोसावा लागत आहे. रात्री अपरात्री वाहतूक कोंडीने 3-4 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी वाहनधारकांना रांगेत तासनतास थांबावे लागत आहे. खड्ड्यामुळे ट्रॉलीतून ऊस पडून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. येत्या 8 दिवसात रहिमतपूर कोरेगाव रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डेमुक्त न केल्यास जनआंदोलन उभारू, असा इशारा भारतीय जनता पार्टी कायदा आघाडीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश भोसले यांनी दिला आहे.
मी आज या ठिकाणी कोरेगाव आणि रहिमतपूर रोडवरील गोडाऊन या परिसरामध्ये या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी तुम्ही बघत असाल की या ठिकाणी पावसामुळे रस्त्याची प्रचंड अशा प्रमाणात या ठिकाणी दुरवस्था झालेली आहे. या ठिकाणी कोरेगाव रहिमतपूर रोडवर किमान 1.5 ते 2 वर्षापासून या ठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. गोडाऊन परिसर असेल, फुलगिरा परिसर असेल, त्यानंतर निगडीचा परिसर असेल किंवा एकसळ या साईड तिथला परिसर असेल, या ठिकाणी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. या ठिकाणाहून प्रचंड अशी ऊस वाहतूक या ठिकाणाहून होत असते आणि ऊस वाहतूक होताना या खड्ड्यांमुळं अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तसेच खड्ड्यांच्यामुळे या ठिकाणी ऊस वाहतुकीमुळे ट्रॅफिकची या ठिकाणी मोठी समस्या निर्माण झालेली आहे. 2-2, 3-3 किलोमीटरच्या रांगा या ठिकाणी ऊस वाहतुकीमुळे किंवा खड्ड्याच्या परिस्थितीमुळे झालेल्या आहेत. तर माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की त्या खड्ड्याचं काही ठिकाणी या ठिकाणी तुमच्या मुरुमाने काही ठिकाणी खड्डे भरण्याचं चालू आहे, परंतु खड्डे मुरुमानं भरल्यामुळे ते तात्पुरत्या स्वरूपातच ते दुरुस्त होणार आहे. 8-10 दिवसात परत आहे अशीच परिस्थिती निर्माण होणार आहे. तसेच खड्ड्यामुळं रहिमतपूरवरून कारखान्यापर्यंत ऊस जास्तोपर्यंत बऱ्याच ठिकाणी ऊस आता ऊसाचं पिकाचं ऊस खाली पडत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं कमीत कमी टनभर तरी नुकसान कारखान्याला जास्तोपर्यंत होत आहे. तर बांधकाम विभागाला माझी अशी विनंती आहे की या कोरेगाव रहिमतपूर रोडवरील खड्ड्याचा तात्पुरता मुरुमाने भरून बंदोबस्त न करता डांबरीकरणाने हे खड्डे मुजून कायमस्वरूपी या ठिकाणी खड्ड्यांचं निर्मूलन करावं आणि रस्ता व्यवस्थित करून नागरिकांना जो होणारा त्रास आहे तो कमी करावा. जर 8 दिवसाच्या जर ह्या गोष्टी घडल्या नाहीत तर जनतेचा संतापून या ठिकाणी आम्ही प्रचंड स्वरूपात असं जन आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहे. माझी प्रशासनाला किंवा बांधकाम विभागाला माझी विनंती आहे की कोरेगाव रहिमतपूर रोडवरील या खड्ड्याचं साम्राज्य जे खड्डे झालेले आहे ते तत्काळ व्यवस्थित करावे आणि जनतेला या त्रासापासून मुक्त करावे अशी मी विनंती करतो.